रामवाडी इथं शानदार आणि बहारदार वातावरणामध्ये ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं.
राष्ट्रीय काँग्रेसचे नेते सोनिया गांधी व अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीच्या सदस्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी येथे बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी चालणाऱ्या ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार प्रकाश येलगुलवार, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे, संयोजक गणेश डोंगरे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमामध्ये महिनाभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. फेस्टिवलचाच एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये लाखोंची रोख पारितोषिके व चषक, आकर्षक बक्षिसे ठेवली आहेत. रोख पारितोषिक अनुक्रमे एकवीस हजार, एकतीस हजार, अकरा हजार ठेवण्यात आले आहे. ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेमध्ये एकूण एकशे पन्नास खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. यामध्ये सहा संघ मालकांना बहात्तर खेळाडू देण्यात आले आहेत. स्पर्धा तीन दिवस डे नाईट असून ही स्पर्धा महानगरपालिका शाळा रामवाडी मैदान सोलापूर येथे मॅटवर खेळवली जात आहे. पहिल्या दिवशी कबड्डी स्पर्धेत Ramwadi riders, Kakasi youth foundation, Shri Swami Samarth sport club यांनी विजय मिळवला. यावेळी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन सचिव मदन गायकवाड, युवा नेते अनिल जाधव, सुदर्शन हसापुरे, पंचप्रमुख संतोष गायकवाड, आझम सैपन, प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, अनंत मेत्रे, धीरज खंदारे, मनोहर चकोलेकर, चेतन अलकुंटे, नितीन जाधव, शंकर जाधव, इलाई हलगूर, धर्मा रुपनर, नागेश जाधव, संतोष गायकवाड, रोहन जाधव, ओम सूर्यवंशी, नियोजन समिती चंद्रकांत नाईक, शिवशरण नुल्ला, गोपाल दोडमणी, सागर विषय, अजय जाधव, दिनेश डोंगरे आदी उपस्थित होते.